केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयल्यानगरच्या दौऱ्यावर येत असून सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ग्रामीण विकासाचे अर्धाव माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचे लोकार्पण हे त्यांच्या शुभ आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे चेअरमन डॉ सुजय विखे पाटील यांनी दिली या संदर्भात माहिती देताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले की केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह हे सहकाराच्या भूमीत लोणी येथे दुसऱ्यांदा येत असून यापूर्वी सहकार मंत्रालयाची धुरा त्यांच्याकडे आल्यानंतर राज्यातील पहिल्या सहकार परिषदेसाठी त्यांना निमंत्रित करण्यात आले होते लोणी येथील विविध कार्यक्रमांना त्यांना पुन्हा निमंत्रित करण्यात आले असून प्रवारा परिवाराची विनंती मान्य करून त्यांनी दोन्ही कार्यक्रमांना येण्याचे मान्य केले आहे या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधान परिषदेचे सभापती राम शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पर्यावरण तथा पशुसंवर्धन विकास मंत्री पंकजा मुंडे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्यासह अन्य मंत्री तसेच माहितीचे लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहे प्रवारनगर येथे दुपारी बारा वाजता अमित शहा यांचे आगमन होणार असून कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचे उद्घाटन त्यांच्या उपस्थितीत संपन्न होईल त्यानंतर सर्व मान्यवर लोणी गावात येऊन पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करतील गावातीलच बाजार तळावर दुपारी एक वाजता सर्व मान्यवरांचे सभास्थळी आगमन होणार असून या सभेस केंद्रीय मंत्री अमित शहा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यवर मार्गदर्शन करतील केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या स्वागताची जय्य तयारी प्रवारा परिवाराच्या वतीने सुरू करण्यात आली असून लुणी गावातील बाजार तळावर भव्य सभामंडपही उभारण्यात आला आहे